युट्यूब फॅमिली सगळे कसे आहात? आशा करतो सगळे मस्त असतात, स्वस्त असतात. तर चला पटापट पटापट आपल्या लाईव्ह मध्ये लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये. आणि आम्ही घेतली बघा टीव्ही, टीवडी घेतली टीवडी.
उठ ना.
इकडं अर्चना.
काय मौसम, काय झाडी, काय डोंगर, तरी पण तुमचा भाव.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट.
बाहेर जा बाहेर.
बघा मम्मी म्हणली बाहेर जा, घरात नाही चालणार.
स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. चला लवकर लवकर या लाईव्हला लाईक करा. प्रकाश दादा welcome आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये.
हा? गाणं कोणतं आहे?
लाईक केलं. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. लाईक कमेंट करा. चला लवकर लवकर. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये लाईक कमेंट करा. काय चाललंय बाकी तुमचं सगळ्यांचं? वा वा वा, पाऊस आला, पाऊस आला का तुमच्याकडे? पाऊस खूप पाऊस चालू आहे इकडं. तुमच्याकडे कुठं कुठं पाऊस चालू आहे कमेंट करून सांगा मला नक्कीच. इकडे भरपूर पाऊस चालू आहे. तुमच्याकडे पाऊस आहे का नाही माहित नाही मला. कमेंट करून सांगा मला तुमच्याकडे पाऊस आहे का. लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये या, लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. चला लवकर लवकर लाईक केलं, thank you, धन्यवाद. चला पटापट पटापट या लाईव्हला. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये.
तुला बसायचंय ना?
नाही ना,
काय चाललंय मग बाकी मंडळी तुमचं?
तो लाईव्ह चालू.
चला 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 लवकर लवकर या लवकर लवकर लाईव्ह मध्ये. लाईक करा, कमेंट करा. महाराष्ट्रातून आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. मी वाट बघतो तुमची आपल्या कमेंट बॉक्समध्ये. या सगळ्यांनी लवकर लवकर. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक कमेंट करा. चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये. लाईक करा बहिणीनो भावांनो, लाईक करा, लाईक करा. हाय नो, काय नो? पाऊस आहे का नाही? नो काय? चला पटापट पटापट.
दुसरे काय ना असं करते, दुसरे लोक असं करते.
आ, काय राव, तेरा हजार युट्यूब फॅमिली आपली, लाईव्ह वाले कुठे गेले सगळे? सध्या नाही हो का? स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. ए खरं रे,
कोण आहे? किती काय? अकरा येते.
चला चला लवकर लवकर लाईक करा. बरेच जण आपला लाईव्ह बघते पण लाईक करत नाहीत. लाईक करा बहिणीनो भावानो, लाईक करा आपल्या लाईव्हला. स्वागत आहे सगळ्यांचं, लाईक करा, लाईक करा पटापट पटापट. सगळ्यांनी लाईक करायचं लवकर लवकर. पाऊस आहे का नाही कुठं कुठं सांगायचं लवकर लवकर पटापट पटापट. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये लाईक करा. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. बाकी काय चाललंय तुमचं सगळ्यांचं? जेवण वगैरे झालं का तुमच्या सगळ्यांचे? कमेंट करून सांगा बरं सगळ्यांनी पटापट पटापट. काय चाललंय काय नाही मग झाले का जेवण खावणं सगळ्यांचे युट्यूब मंडळीचे? स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लाईक कमेंट करा.
अगं म्हणजे दिसतंय असं पाय इकडे गेलेले.
या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा. चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये. काय चाललंय मग? आमच्या घरात बघा काय करायला पोर आहे बघा. ते बघून ट्राय करा, ट्राय बघून येईल ते खरंच. लाईक केलं, लाईक केलं, thank you, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. Thank you सगळ्यांचं लाईक केल्याबद्दल. काय चाललंय मग बाकी?